तर मित्रांनो, आपण संदीप भाऊ यांच्या प्लॉटवर आलेलो आहेत. यांनी सानिया नावाची व्हरायटी चार एप्रिल दोन हजार पंचवीसला लावलेली आहे आणि पाऊण एकर क्षेत्र आहे यांचं. तर यांचा आता सध्या तिसरा तोडा आहे आणि तिसरा तोडा जर तुम्ही मिरची बघत असाल तर तुमच्या लक्षात येईल की मिरच्या झाडांना लदबदलेल्या आहे. तर आपण संदीप भाऊलाच विचारू नेमकं काय त्यांनी ट्रीटमेंट केलेली आहे आणि मिरच्याचा प्लॉट इतका सुंदर कसा आहे म्हणून. संदीप भाऊ, व्हरायटी कोणती आहे?
सानिया
सानिया आहे का? काय वाटतं तुम्हाला, कशी व्हरायटी?
काल बी लईच नव्हती, दोन
किती एप्रिल लावली तुम्ही? किती कोणता चार एप्रिलला लावली होती आणि पहिला तोडा किती निघाला?
पहिला अं, दोन क्विंटल ऐंशी किलो दुसरा तोडा निघाला अठरा क्विंटलचा आणि आता तिसरा अपेक्षित आहे पन्नास प्लस.
हा हा
किती?
खरंय. अकरा हजार पाचशे. हे आपल्याला माहितीच नाही हे इतकी कुठं करणं पडा म्हणून.
डबल काढला तुम्ही?
डबल कडी.
डबल काडी आहे.
हे खर्च
बरं, काय वाटतं तुम्हाला, किती दिवस प्लॉट टिकणार तुमचा?
अजून सहज चार पाच तोडे सहज घेतो.
आणि खर्च किती केला तुम्ही?
दरवर्षीपेक्षा यावर्षी खर्च नाही जास्त म्हणायला हरकत नाही.
नाहीच्या बरोबर खर्च केलेला आहे तुम्ही.
हा.
तर आम्ही सगळे शेतकरी मिळून या प्लॉटला व्हिजिट केलेली आहे. तर मित्रांनो, मागच्या वर्षाच्या तुलनेत त्यांचा प्लॉट खूपच सुंदर आहे. अपेक्षित तोडा त्यांना पन्नास क्विंटलचा आहे तिसरा आणि अजून दोन चार तोडे तर सहज. साईज पण आपण बघू शकता कशी आहे. तर दुसरी गोष्ट, खर्च हा नॉमिनल आहे. नाही तर मागच्या वर्षी काही काही लोकांनी दीड महिन्यातच एका प्लॉटला एक एक लाख रुपये खर्च करून सुद्धा त्यांनी तोडा जो आहे तो ठेशापुरता बी काढलेला नाही आहे आणि खर्च हा मिरचीचा इतका गाजावाजा झालेला आहे की आपण अवास्तव खर्च करत आहे मिरचीला, ज्याची काही गरज नाही आहे. दुसरी गोष्ट अशी की काही काही जे दिग्गज आहे त्यांचं यावर्षीसुद्धा ज्वेलरी व शिमला या वराट्यामध्ये त्यांचं प्लॉट लावल्याबरोबर पंधरा पंधरा वीस वीस दिवसात कोरपडलेला आहे आणि खर्चसुद्धा अवास्तव झालेला आहे. तर नेमका शेतकरी कुठं चुकू लागला आणि संदीप भाऊचे प्लॉट काय इतके सक्सेस होऊ लागले आणि काय इतका तोडा खावा काढू लागले, हा एक या काळात तरी विचार करण्याजोगा प्रश्न आहे. तर आपणही कमी खर्चात चांगलं उत्पन्न घ्या, चांगलं मार्गदर्शन घ्या, फक्त खर्चच करू नका, प्लॉट बी जास्त दिवसपर्यंत काढा.
हॅलो.
बस इतकं सांगणं आहे शेतकऱ्यांना.
हा.